ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
वैष्णवी हगवणे यांच्या प्रकरणाने महाराष्ट्रातील हुंडाबळीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आधुनिक जगात पाऊल ठेवताना आता हुंडा घेतला जात नसल्याचं अनेकांना वाटत असलं तरी परिस्थिती वेगळी आहे. अद्यापही महिलांना श्रीमंत, सुशिक्षित घरात हुंड्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. पुणे, मुंबईमध्ये विवाहित महिलांच्या सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. वैष्णवी हगवणे यांच्या प्रकरणामुळे गंभीर गोष्टी उघडकीस आल्या आहेत. महाराष्ट्रात दररोज किमान 32 महिलांचा छळ केला जातो. 3.5 वर्षात जवळपास 40,000 गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र अनेकदा तक्रारी नोंदवल्या जात नसल्याचं समोर आलं आहे. सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाला बळी पडणाऱ्या महिलांची संख्या औपचारिक तक्रारी दाखल करण्यापेक्षा खूप जास्त आहे. अनेक महिलांना तर तक्रारही दाखल करता येत नाही. वैष्णवी हगवणे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महिलांवरील छळाचं भीषण वास्तव आता समोर आलंय. महाराष्ट्रात 1 जानेवारी 2022 मे ते 2025 या 1237 दिवसांच्या कालावधीत महिलांवरील छळाच्या एकूण 39,665 प्रकरणांची नोंद झाली आहे. अनेक विवाहित महिला वैष्णवी हगवणेप्रमाणे सतत चालणाऱ्या अत्याचारामुळे टोकाचं पाऊल उचलतात. अशा काही महिलांनी भरोसा सेलकडे मदतीसाठी धाव घेतली असली तरी बहुसंख्य महिला तक्रारही दाखल करू शकत नाहीत, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. दररोज महाराष्ट्रात हुंड्यासाठी किती महिलांचा छळ होतो याची आकडेवारी थक्क करणारी आहे. 2022 मध्ये 11,982 महिलांचा छळ झाला होता. 2023 मध्ये 11,770 महिलांचा छळ झाला होता, तर 2024 मध्ये 11,177 महिलांचा छळ झालाय. 2025 मध्ये 1 जानेवारी ते 23 मे 2025 ची आकडेवारी सांगते की 4,736 महिलांचा आतापर्यंत हुंड्यासाठी छळ झालेला आहे आणि या सर्वांची एकूण संख्या आहे 39,665 महिला. मुंबई आणि पुणे या बाबतीत आघाडीवर आहेत. 1 जानेवारी 2022 ते 23 मे 2025 या कालावधीत सर्वाधिक छळाच्या केसेसची नोंद झालेली प्रमुख जिल्हे पण आपल्याला आकडेवारीमध्ये दिसू शकतात. मुंबईमध्ये 412 प्रकरणे, पुण्यामध्ये 229 प्रकरणे, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादामध्ये 288 प्रकरणे, बीडमध्ये 243, नाशिकमध्ये 237, अहमदनगरमध्ये 196 प्रकरणे, जालनामध्ये 175 प्रकरणे, धुळ्यामध्ये 180 प्रकरणे आणि नांदेडमध्ये 121 प्रकरणांची नोंद सध्या झालेली आहे. आणि हे थांबणं महाराष्ट्रात खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीने सर्वच ठिकाणाहून प्रयत्न होणं गरजेचं आहे.